हर हर महादेव! हर हर महादेव! छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा! एक मराठा! हम आए लाखों से! तुम देखो आंखों से! हम आए लाखों से! तुम देखो आंखों से!
लड़ेंगे, जीतेंगे! हम लड़ेंगे, जीतेंगे!
मराठ्यांचे संघर्ष योद्धा मनोज बाबा जरांगे यांचं
हर हर महादेव! हर हर महादेव! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी!
परिसर असा दुमदुमला गेला पाहिजे, काळजातून आवाज आला पाहिजे. एक मराठा! एक मराठा! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जाऊ दे, पुढे जाऊ दे. आरक्षण आमच्या हक्काचं. नर्मदा ते हिंदी महासागराच्या विशाल भूखंडावर वैभवशाली स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न उराशी बाळगत परकीय शक्तीला पायदळ तुडवणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक, मराठी अस्मितेचे जनक, मराठी मराठी भारत बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी
या घेते पुढं.
ज्यावेळेला रस्त्यावरती उतरतो, त्यावेळेला इतिहास घडला जातो, इतिहास. आता मराठ्यांचा काळीज, मराठ्यांची अस्मिता आणि मराठ्यांचा खांद्यावर या ठिकाणी येतो. संघर्षाच्या लढाईतील निशावंत मराठवाड्यात येतो.
चौकात थांबवा.
इकडे माझ्यासोबत.
दोनच वाहनं सभास्थळी येतील. बाकी जे मनोजदादांच्या बरोबर जी काही वाहनं आहेत, त्यांनी पोलीस प्रशासन जे सांगतंय तिथंच वाहनं थांबवायची आहेत आणि तिथं ते जिथं सांगतील तिथं त्या गाड्या पार्क करायच्या आहेत.
आपण ह्याच्याकडे जातोय नवीन फुलावर ना, ते उजव्या हाताला खाली आहे दुकान. नवीन फुल चढतोयच नाही सुरुवातीला.
जे आजूबाजूला आपले समाज बांधव बसलेले आहेत किंवा उभा आहे किंवा जे स्टेजच्या पाठीमाग आहे, आपण जर समोर येऊन जर बसलात का तर कार्यक्रमाची आणखीनही शोभा वाढवेल आणि एक नाव होईल की मराठा समाज विखुरलेला नाही, एका जागेवर आहे, एक जागेवर आहे. कारण काय माहिती का, आपण जर असं आजूबाजूला आता बसा.
त्या बोर्डाच्या मागे गाडी जाऊ दे.
बॅग दे की मला बॅग.
बाहेर या जरा. Corner, corner. Hello, police प्रशासनाची जी गाडी आहे त्यांनी जरा कृपया मागे घ्यायची आहे गाडी, ती गाडी बाहेर जाऊ दे. एक 2 मिनिटासाठी गाडी मागे घेता येते का बघा. ती गाडी एकदा थांबायचं आहे. तिथून आतमध्ये फक्त त्यांच्या उपस्थितीतच ते मनोज दादा आतमध्ये येतील.
मनोज दादा यांचं आगमन होतं, आपण त्यांचं आगमन एका घोषणेने करूया. अरे एक मराठा,
आणि तिथं थांबू दे गाडी.
एक मराठा. लाखोंच्या संख्येने मराठा बांधव मनोजदादा जरांगे पाटील यांच्या
मनोज दादा जरांगे तुम्हाला
ते उपस्थित राहिले.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मनामध्ये घेऊन आरक्षणाचा लढा मनोजदादांनी सुरू केला. त्या मनोज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात होतीये. मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर लोग साथ आते गए और कारवा बनता गया. आणि हा इतका मोठा लाखोंच्या संख्येला हा कारवा आज मनोजदादा जरांगे यांच्या सोबत आहे.
मराठा
स्टेज होऊन सर्वांनी खाली यायचं, स्टेज होऊन खाली यायचं सर्वांनी. एकच घोषणा द्यावी आणि त्यानंतर जिजाऊ वंदनाने आपल्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. अरे मराठा, धन्यवाद.
आपल्या सांगली जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मानाचा जय शिवराय. आज आपल्या सांगली जिल्ह्यातला मराठा बांधव मराठा आरक्षणासाठी आज 11 महिन्यापासून एकजुटीनं एकत्र येऊन लढतो. आज मात्र तुम्ही एक गोष्ट केली, एक महाराष्ट्राला नवीन आदर्श आणि दिशा द्यायचं काम सांगलीनं केलंय. आज सांगली जिल्हा हा संख्येत तोलून नाही चालणार. 200 लोक आहेत का 1 लाख लोक आहेत याला आज किंमत नाही. आज सांगली जिल्ह्यातल्या मराठ्यांनी निष्ठा आणि कडवटपणा काय असतो हे सिद्ध केलंय. कारण मी ज्यावेळेस सोलापूरहून निघालो, मीडियाच्या बांधव याला साक्षीदार आहेत. आज मी सकाळपासून दुपारपासूनच भावनिक आहे. आज कामच या इकडं मागं कोण बोलतं त्याला हाकून त्याला भर पावसात माता मावल्यासह माणसं रस्त्यावरती उभा होते. सगळ्यात मोठी निष्ठा आज महाराष्ट्राला तुम्ही दाखवली. मीडियाच्या बांधवही मला विचारत होते, आम्ही सुद्धा आमच्या पत्रकारितेच्या जीवनात पहिल्यांदा बघितलं की मुसळधार पावसात मराठी रस्त्यावर हवेला उभा आहे. मै बी साथच आहे ना, मै तर कुठं मागं सरकतोय.
अर्धे पक्ष पक्षच बंद करायचा टाइम आलाय त्यांच्यावर, आणखी मी तर कुठं मागं सरकार. आणि तुम्हाला आरक्षण देऊस तर मी मागं सरकत बी नाही, तुम्ही काळजीच करू नका. यांच्या काय बापाची जागिरी नाही आरक्षण. माझ्या मायबाप मराठ्यांनी लाखो रुपये खर्च करून लेकरं शिकवले, कष्ट करून शिकवले, शेतात राबराब राबले. नोकरदार मराठा असला त्याने एक एक रुपया पाठीमागं ठेवून, कधी वेळेप्रसंगी जेवला नाही पण एक एक रुपया मागं ठेवला आणि मुलं शिकवले. व्यवसाय करणाऱ्या मराठ्यांनी सुद्धा आपले लेकरं शिकवलेत. प्रत्येकाने आशा बघितली की माझंही लेकरू अधिकारी होणार आहे. या आरक्षणापायी होत नाही. आपण लेकरं नुसते शिकावेत म्हणून शिकवलेले नाहीये. ज्या बाकीच्यांच्या अपेक्षा आहेत त्याच आपल्या. आरक्षणाशिवाय पर्याय नाही. कॅमेरा देख, कॅमेरा देख काय रे? तुम्हाला तुमचा पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा करायचा का स्वतःचा मुलगा आणि स्वतःची जात मोठी करायची हे तुम्ही ठरवा. यांचे लेकर आपण मोठे केले, यांना मंत्री केले, यांना आमदार केले, यांचा पक्षही सत्तेत ठेवला. पण आपल्या लेकराचा ज्यावेळेस आरक्षणाचा विषय येतो, नोकरीचा विषय येतो, त्यावेळेस आपल्या बाजूने कोणी बोलत नाही. आता मात्र मराठ्यांनी ठरवलंय, आता बस झालं. आपले लेकरं मोठे करायचे, पैशावाले बनवायचे, शक्तिशाली बनवायचे, त्याशिवाय हटायचं नाही. आणि माझी तुम्हाला शेवटची एक विनंती, फक्त आरक्षण देऊस तर सगळ्या पक्षातले मराठे साथ द्या. फक्त आरक्षण देऊस तर. आपल्याला राजकारणात जायचं नाही, मलाही नाही, माझ्या समाजालाही नाही, पण नाही दिलं तर दुसरा पर्याय नाही. नाही दिलं तर दुसरा पर्याय नाही. माझी तुमच्या पुढे एकच इच्छा आहे आणि तुमच्या पायाला हात लावून सांगतो, फक्त मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देईपर्यंत सगळ्या पक्षातले मराठी एका बाजूने राहा. एकदा मग सत्ता मिळवून देऊ किंवा यांच्या छाताडावर पाय देऊन देऊ, फक्त एकदा साथ द्या. एकदा आपले लेकरं मोठे करू लागा. यांचे झाले हो, कोणी नाही डुकून बघत आपल्याकडे. तुमच्या निष्ठेला काही किंमत नाही. तुम्ही 25 वर्षापासून एखाद्या पक्षाचं काम करत असताल, पाहुण्याला तुम्ही छाती ठोकून सांगाल, 25 वर्षापासून माझी निष्ठा आहे त्या पक्षावर. अरे तो ही निष्ठा आहे, पण तो लेकरात झालं ना वाटोळ. तो हे निष्ठेला कुठं काडी लावतो नेऊ.
आता ही लढाई जिंकायची, एकास एक जागे करा आणि आजूबाजूला बघा कोणत्या पक्षाचा नाही, त्याला आणखीन पक्षावरच प्रेम आहे का हेही लक्ष असू द्या. आपल्या रॅल्यात कोणत्या पक्षाचा येत नाही त्याच्यावर लक्ष ठेवा, कारण त्याचा आमदार पुढं पाडायला आपल्याला सोपं जाईल. दुसरं, कोणत्या आमदारांना आणि मंत्र्यांनी जर फोन करून दबाव आणला जाऊ नका तर त्याचं नाव मला सांगा. रॅलीला जाऊ नका म्हणणारा आमदार आणि मंत्री जर दबाव आणत असला त्याचं मला नाव सांगा, त्याचा कार्यक्रमच लावतो, त्याला निवडूनच येऊन देत नाही कवाच. वेळ आली तर तिथं उमेदवार द्यायचा नाही, पण त्याला पाडायचं, कारण पुढच्याची जिरवल्याशिवाय आपल्या मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होणार नाही. आता मात्र एकजूट राहा. आणि तुम्ही कार्यक्रमाचा वेळ बी चेंज केला राव, मला मेळत लागून दिलं नाही तुम्ही काय केलं. सगळ्या राज्यात 12 वाजता रॅल्यात दुपारा, तुमचा 5चा टाइम, मी पागलच झालो, मला काही सुचना, आम्ही 12लाच येऊन थांबलो, तुम्ही दिला 5चा टाइम, त्यामुळे आम्हाला काय करता येणार. आणि इतका उशिराचा वेळ ठेवल्यावर गावाकडे जायचं कधी आपल्या बांधवांनी, त्यामुळे तीही जम्पलिंग झाली. म्हणजे लोकांना 12 वाजता यावं का 5 वाजता यावं हेही कळालं नाही. पण तुमच्या निष्ठेपुढं सलाम आहे, खरंच निष्ठेपुढं सलाम आहे तुमच्या. भर पावसात तुम्ही मुसळधार पावसात उभा होता. मी आज सांगली नगरीतून सरकारला, मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की या सांगली आणि कोल्हापूरमध्ये पुरानं थैमान घातलंय, इथल्या शेतकऱ्याचं झालेलं नुकसान तातडीनं द्या, नसता आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे. कारण यांचे होते नव्हते ते पैसे यांनी शेतात लावले आणि त्या शेतावर सगळं पाणी फिरलंय, तर शेतकऱ्यांना सुचायना काय करावं, हातचं पिकही गेलं आणि सगळा पैसाही गेला. त्यांचे आंदोलन करण्याची वाट सरकारनं बघू नका, तातडीनं त्यांची नुकसान भरपाई द्या. आणि सांगलीकरांना आणि कोल्हापूरकरांना सांगतो, ते कोणचे मलमपट्टी का काय धरण आहे त्याच्याकडे बघा रे एकदा सगळे सगळे, आलमपट्टी का मलमपट्टी काय आहे ती, याला पाणी पेते तेल फजिती आपल्या लोकांची. एवढं आंदोलन संपू द्या, चला रे त्याच्याकडे जाऊच आपण, तो कोण आहे आलमपट्टीवाला, तुपलं धरण तिकडे खाली घे म्हणा, जशी भिताड कोणी आमच्या डोक्याला ताण नको ठेवते, उचलून न्या म्हणा तू भिताड तिकडे खाली. नाही तर मग ना आम्ही इकडे अलीकडे भिताडा टाकीत असतो लय मोठा, कोंडीवर पाणी तिकडे, मग त्याला एकदा चला रे सगळे मा हे आंदोलन संपू दे, मी बी येतो. त्याच्या हातीत बांधायला त्याला रोग आला का?
आणि त्याला एक पाणी साठायचं तो तिकडे साठून ये रे खाणून ठेवून म्हणा तिकडे दिले. आमचं इकडे सोडून सगळं इकडे जाणार मारायला लागले तर आमचं सगळे माणसाला काही सुचाना. घरात पाणी गेले 40-40 फूट आहे ना, ती गाळ काढायला कोण येईन? तो आज येईन का म्हणा तिकडं धरण बांधणाराचा? उघड डोक्याला ताण देते. हे आपल्या महाराष्ट्रात एक तर आपली फजिती, आरक्षण नाही. शेतातले पीक आले तिकडे जळून चालले. ते विदर्भात मराठी आत्महत्या करायला लागलेत. मराठवाड्यात तीच परिस्थिती, खानदेशात तीच परिस्थिती, कोकण पश्चिम महाराष्ट्रात तीच परिस्थिती. पिकं यायना, पीक आलं तर त्याला भाव नाही आणि सत्ता चालली. ते ते आलमपट्टी का फलमपट्टी काय आहे ते मला नाव सांगा तिचं. त्या पट्टीकडे बघायचं एकदा बरं का, मोजमापच करायचंय तिचं आपल्याला. आपले लोक आपल्याला सुखी करायचे असलेत ना, निर्भीड व्हायला लागतं, मर्दासारखं रडायला लागतं.